माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र दहशतविरोधी पथकाने बंदी घातलेल्या अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून एका सॉफ्टवेअर इंजिनियरला पुणे ATSने अटक केली आहे. जुबेर हंगरगेकर, वय वर्ष 35 असे त्याचे नाव असून तो मूळचा solapur शहरातील रहिवासी असून 7 वर्षापूर्वीच तो पुणे येथील कोंढवा भागात राहायला गेला. जुबेर 18 ते 20 ऑक्टोबरपर्यंत सोलापुरात होता. या काळात वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुंभारीजवळील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत कार्यक्रमात जुबेर व त्याचे मित्र सहभागी झाले होते, अशी माहिती पुढे आली. त्या शाळेतील प्राचार्य शिक्षकांना पोलिसांनी गुरुवारी चौकशीसाठी बोलावले होते. जुबेरच्या लॅपटॉपमध्ये अल कायदाशी संबंधित साहित्य डाउनलोड केलेले आढळले. न्यायालयाने जुबेरला 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून मूळचा सोलापूरचा जुबेर हा कल्याण नगरमधील एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये कामाला होता. तो विवाहित असून त्याला 2 मुले आहेत. अल कायदाच्या सदस्यांनी जुबेरचा काही संबंध होता का, त्या अनुषंगाने पोलिसांकडून मित्रांची चौकशी करीत आहेत. त्यासाठी मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांची तपासणी केली जात आहे. तसेच तो इतर दहशतवादी संघटनेशी संपर्कात होता का याचीही चौकशी सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.